तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Red Cross Society ही आपल्या बुलढाणा जिल्ह्यासाठी नवी असली तरी तिचं कार्य मोठं आहे. या कार्यात प्रत्येकाने थोडा वेळ समाजासाठी दिला तर ही संस्था लवकरच एक मोठा वटवृक्ष बनेल आणि समाजाला त्याची सावली लाभेल, असे प्रतिपादन बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी रेड क्रॉस सोसायटीच्या उद्घाटन प्रसंगी केलं. बुलढाणा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या प्रांगणात इंडियन रेड क्रॉस सोसायटी या सेवाभावी संस्थेच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन व सेवा कार्याचा शुभारंभ जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांच्या हस्ते पंधरा ऑक्टोबर रोजी करण्यात आले. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार, सहाय्यक जिल्हा शल्यचिकित्सक तथा पदसिद्ध उपाध्यक्ष Indian Red Cross Society doctor Bhagwat Bhusari, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर कैलास झिने, स्त्री रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर प्रशांत पाटील, दिव्यांग व पुनर्वसन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश छाजेड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता जितेंद्र काळे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील म्हणाले की रेड क्रॉस सोसायटी या संस्थेचे आज प्रतिकात्मक वृक्षारोपण केले आहे. आता त्याचे संगोपन आणि विकास ही सर्वांची सामूहिक जबाबदारी आहे. संस्था लहान असताना तिचे रक्षण आणि पोषण केल्यास भविष्यात सर्वांना त्याचा लाभ होतो. रेड क्रॉसने स्वतंत्र उपक्रम राबवण्यापेक्षा विद्यमान सामाजिक संस्था व संघटनांशी समन्वय साधावा. दंतचिकित्सक संघटना, आयुर्वेदिक संस्था, आपत्ती मित्र संघटना, दिव्यांग पुनर्वसन केंद्र तसेच विविध शैक्षणिक संस्था यांच्याशी समन्वय साधून एकत्रित सामाजिक उपक्रम राबविण्याचे आवाहन त्यांनी केले. M C N news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, बुलढाणा.